सन दोन हजार एकवीस बावीस या आर्थिक वर्षात नेरुर देऊळवाडा ग्रामपंचायत कार्यक्षेत्रातील नागरिक सुविधा योजनेअंतर्गत नेरुर वाघचौडी रस्ता खडीकरण व डांबरीकरण करणे हे काम मंजूर झालेले होते, परंतु काही कारणास्तव सदर काम गेली तीन वर्ष रखडलेल्या अवस्थेत होते. त्यामुळे वाघचौडीमध्ये राहणाऱ्या ग्रामस्थांची रस्त्यात न झाल्याने गाडी चालवताना मोठी अडसर निर्माण होत होती. गेली कित्येक दिवस सदर रस्ता व्हावा म्हणून ग्रामस्थ निवेदन देत होते, तरी सदर रस्ता मंजूर असूनही होत नव्हता. ही बाब ग्रामस्थांनी आमदार निलेश राणे यांना सांगितले. त्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सिंधुदुर्ग व त्याची एक प्रत गटविकास अधिकारी कुडाळ यांना लेखी पत्र देत सदर रस्ता अंदाजपत्रकात तरतूद केल्याप्रमाणे करण्यात यावा, त्याप्रमाणे रस्ता पूर्ण झाल्याबद्दल नेरुर वाघचौडी ग्रामस्थांच्या वतीने आमदार निलेश राणे यांचे आभार प्रत्यक्ष भेट घेऊन मानण्यात येणार आहेत, असे ग्रामस्थांच्या वतीने सांगण्यात आले.